श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सतरा तारखेला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच म्हणजेच देवशयनी एकादशी होय. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिक एकादशीला समाप्त होतो. चातुर्मासात काही ना काही संकल्प करण्याचा प्रघात आहे, कारण संकल्पपूर्तीसाठी थोडा थोडका वेळ नाही तर अवघे चार महिन्याचा कालावधी मिळतो. यात पुण्यसंचयन व्हावे या हेतूने दान, धर्म, उपासना केली जाते. चातुर्मासात विष्णू सहस्त्रनाम रोज म्हटल्याने वा ऐकल्याने पुष्कळ लाभ होतो, हा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे. परंतु अनेकदा तेवढा वेळ काढणे शक्य होत नाही, कारण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायला पाऊण तास आणि ऐकायला अर्धा तास तरी लागतोच. अशा वेळी इच्छा असूनही उपासना करता येत नाही. त्यावर सुंदर पर्याय म्हणून विष्णूंचे ही सोळा नावे आपल्याला एकदा वाचली तरी हे स्तोत्र महात्म्य लक्षात येईल. विष्णू सहस्त्रनाम नियमावलीत विष्णूंची हजार नावे आहेत. ती घेतली नाहीत तरी निदान पुढील स्तोत्रातील सोळा नावे आवर्जून रोज म्हणावीत, कारण विष्णूंची हे स्तोत्रनाव विष्णू सहस्त्रनामा इतकेच प्रभावी आणि संकटमोचन करून सर्व सुखांची इच्छा पूर्ण करून देणारे आहे. जर बघा तुम्हाला शारीरिक आजार असेल, औषध घेत असाल तर भगवान विष्णूंचे ध्यान करावे. तुम्ही अन्न खात असाल, जेवत असतात त्यावेळी जनार्दनांचे हे विष्णूंचे एक नाव आहे, ही नावं आपल्याला घ्यायची आहेत, तर जनार्दनांचे नाव घ्यावे. झोपताना त्यांचे पद्मनाभ स्वरूपाचे ध्यान करावे. विवाहाच्या वेळी त्यांच्या प्रजापती रूपाचे ध्यान करावे. युद्धाला जाताना त्यांच्या चक्रधर स्वरूपाचे ध्यान करावे. प्रवास करताना त्यांच्या त्रिविक्रम स्वरूपाचे ध्यान करावे. मृत्यूसमयी त्यांच्या नारायण रूपाचे ध्यान करावे. संसार सुखाच्या वेळी त्यांच्या श्रीधराचे नाव नावाचे ध्यान करावे. दुःखाच्या वेळी त्यांच्या गोविंद रूपाचे ध्यान करावे आणि संकटासमयी त्याच्या मधुसूदन रूपाचे नावाचे ध्यान करावे. वादळाच्या वेळी त्यांच्या नरसिंह रूपाचे ध्यान करावे. आगीच्या वेळी समुद्रात आणि निद्रस्त रूपाचे ध्यान करावे.
पाण्यात अडकल्यावर त्यांच्या विराह स्वरूपाचे ध्यान करावे. पर्वत आणि जंगलात भटकताना त्यांच्या रघुनंदन रूपाचे ध्यान करावे. जर तुम्ही त्यांच्या वामन रूपाचे ध्यान केले तर सर्व कार्य करताना त्याच्या माधव रूपाचे ध्यान करावे. जो भक्त सकाळी उठून या सोळा नावांचा उच्चार करतो त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि विष्णूच्या जगात स्थान मिळते. असं या सोळा नावांचे महत्त्व आहे. त्यामुळे यंदा चातुर्मासात दर दिवशी सकाळी न चुकता या सोळा नावांचा जप नक्की करावा. अर्थात त्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी लाभ होईल. श्री स्वामी समर्थ.